नमस्कार मित्रांनो, माझ्या जी के लव ह्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तसंच आपण आज बघत आहे आज इव्हिक्शन झालेले, तसेच आज इव्हिक्शनमध्ये वर्षा उसगावकर गेल्या आहेत. आणि काल आपण माझ्या चॅनेलवर सुद्धा बघितला चिला की अंकिता वालावलकर ही घरातून बाहेर गेली. तसेच काल ही एक अफवा पसरवण्यात आली होती. तसेच आज त्या अफवाला सुद्धा प्रमाण देण्यात यावं यासाठी बॉटम टूमध्ये अंकिता वालावलकर हिला ठेवलं गेलं आहे. तसेच कारण की अंकिता बॉटम टूमध्ये येणाऱ्यातली नाही आहे, ती टॉपमधली आहे. तसेच आज आपण बघत आहे की वर्षाताईबरोबर बॉटम टूमध्ये आपणाला अंकिता हिला बघता येते. म्हणजेच काय की ह्यांना बिग बॉसांना किंवा त्यांच्या घरातल्यांना ही अफवा उठवायची असू शकते की अंकिता बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळे त्यांचा टी आर पी हाय होऊ शकतो. कारण की अंकिताचे फॅन लोक इतकी फॅन फॉलोईंग आहे की हा शो बघण्यासाठी अंकिताचे फॅन लोक सर्वजण आज पूर्ण फुल डे टेन्शनमध्ये होते की अंकिता ही आम्ही फायनलिस्ट म्हणून बघतो आणि ही अचानक मध्येच कशी निघते. खरं तर हे एक बिग बॉसचीच चाल असू शकते की आमच्याकडे लवकर लयच लोकांनी हे शो बघावा व आज त्याची टी आर पी मला वाटते हाय झाली असेल, कारण की आज सर्वजणांनीच लाईव्ह होऊन हा शो बघितलेला आहे. तसेच अंकिता बाहेर जाणार ह्या धक्क्याने सर्वच कालपासून शॉकमध्ये होते. तसेच भरपूर चॅनेलवर आपण कालपासून बघत आलो आहे की अंकिता वालावलकर ही बाहेर जाणार, पण आपणाला अंकिता वालावलकर ही आपणाला फायनल फायनलिस्ट म्हणून दिसत आहे. आणि यामुळे आता अंकिता वालावलकर ही सेफ आहे. आणि आपण यापुढे सुद्धा अजून माहिती जाणून घेऊ. धन्यवाद. माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.